नमस्कार, मी मुख्याध्यापिका सौ अरुंधती राजेश्वरराव देशमुख, बापूसाहेब देशमुख विद्यालय, निवाणा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. मी माझ्या शाळेमध्ये एक नव उपक्रम राबविला आणि त्या नव उपक्रमाचा विषय आहे संत साहित्यामधून संविधानातील मूल्य रुजविणे. संत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा, बहिणाबाई व जनाबाई. या नवोपक्रमाचे मुख्य उद्दिष्ट विद्यार्थ्यांमध्ये संविधानातील न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुभाव, धर्मनिरपेक्षता, सामाजिक जबाबदारी आणि कर्तव्यनिष्ठा ही मूल्ये नैसर्गिक पद्धतीने रुजवणे हे आहे. पारंपरिक शिकवणूक पद्धतींनी मूल्ये पाठांतर होतात, परंतु संत साहित्य विद्यार्थ्यांच्या हृदयांशी जोडलेले असल्याने मूल्ये अनुभवातून आत्मसात होतात. या उपक्रमात संत तुकडोजी महाराजांचे राष्ट्रकार्य, श्रमसंस्कार, व्यसनमुक्ती आणि समाजसेवा हे कर्तव्य, दायित्व, बंधुभाव आणि स्वावलंबन या संवैधानिक मूल्यांशी जोडले जाते. संत गाडगेबाबांचे स्वच्छता अभियान, सत्य, प्रामाणिकपणा आणि जातीभेद विरोध हे समता, न्याय आणि सामाजिक जबाबदारी यांचे प्रत्यक्ष प्रतिबिंब आहे. बहिणाबाईंच्या कविता माणुसकी, कष्टमूल्य, सहनशीलता व नैतिकता शिकवून बंधुभाव, समानता आणि प्रामाणिकपणा रुजवतात. जनाबाईंचे स्त्री शक्ती, स्वावलंबन आणि श्रमपूजा विचार विद्यार्थ्यांना मानवी प्रतिष्ठा, स्त्री पुरुष समानता आणि आत्मविश्वास शिकवतात. शाळेत एक अभंग एक मूल्य हा मुख्य उपक्रम राबवला जातो. त्यासोबत चर्चाचक्र, नाटिका, अभंग वाचन, श्रमदान, पोस्टर निर्मिती, संविधान प्रस्तावना पठण, संत विचार भिंत आणि पालक समुदाय सहभाग असे विविध उपक्रम घेतले जातात. या नवोपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छतेबद्दल जबाबदारी, समानतेची जाणीव, सहकार्य आणि परस्पर आदर, प्रामाणिकपणा, स्त्री सन्मान, समाजसेवा भावना, संवाद कौशल्य आणि नेतृत्वगुण अशा सकारात्मक बदलांचे निरीक्षण झाले. शाळेचे एकूण वातावरण मूल्य संवर्धनशील झाले. म्हणूनच संत साहित्याच्या आधारे संवैधानिक मूल्ये रुजविणे हा सांस्कृतिक दृष्टीने समृद्ध, खर्चमुक्त, विद्यार्थ्यावर दीर्घकालीन सकारात्मक परिणाम करणारा आणि शालेय स्तरावर अत्यंत प्रभावी असा नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. नमस्कार.